काँग्रेस पक्षाने आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. 3 ते 4 महिने आधीपासूनच काँग्रेसने नियोजनबद्ध मोहिमेला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्याच्या विधानसभा प्रभागासाठी मिलिंद चिमोटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मिलिंद चिमोटे यांनी या नियुक्तीनंतर भारतीय जनता पक्षाच्या सरकारवर थेट आरोप केले आहेत. त्यांनी सांगितले की महाराष्ट्र पावसाळी संकटात असताना शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून कोणतीही मदत मिळाली नाही. त्याचबरोबर त्यांनी असेही म्हटले आहे की शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य माणूस हा आजच्या सत्ताधाऱ्यांच्या धोरणांमुळे भरडला गेला आहे. काँग्रेस आता आगामी निवडणुकांसाठी सज्ज असून त्यांचा मोर्चा जनतेच्या प्रश्नांकडे असेल, असा विश्वास काँग्रेस नेते मिलिंद चिमोटे यांनी व्यक्त केला आहे.
काँग्रेस पक्षाचं नियोजन अतिशय चांगलं आहे. आमचे प्रांताध्यक्ष जे आहे श्री हर्षवर्धनजी सपकाळ यांनी त्या संदर्भातची जी तयारी आहे ती 3-4 महिने अगोदरपासून आमची सुरू झालेली आहे. प्रत्येक नगरपालिकानिहाय, महानगरपालिकानिहाय, जिल्हानिहाय ऑब्झर्वर्सच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. ते ते लोक त्या त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण तयारी करतायत. माझी पण यवतमाळच्या विधानसभा प्रभाग म्हणून प्रभारी म्हणून नियुक्ती झालेली आहे. मी उद्या तिथे यवतमाळचे इंटरव्ह्यू घ्यायला जाणार आहे. अमरावतीला जे तयारी आहे तर सबंध जिल्ह्यात जेवढ्याही नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका याची तयारी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि आपण बघताय की सबंध राज्यामध्ये ओला दुष्काळ पडलेला आहे. शासन कोणतीही मदत करायला तयार नाही. शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य माणूस भरडला जातो आहे. महागाई वाढलेली आहे. अमरावती शहरामध्ये विकासाचे प्रश्न आहेत. कचरा माफिया इथे सर्व बेलगाम होऊन बसलेला आहे. हे शहर पूर्ण बकाल होऊन गेलेलं आहे. आणि सगळ्या जवळपास जेवढी शहरं आहेत, मोर्शी असेल, वरुड असेल, दर्यापूर असेल, अंजनगाव सुर्जी असेल, या सर्व शहरांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. महायुती शासनाने एक रुपयासुद्धा विकासाकरता इथे दिलेला नाही. प्रशासकाच्या राजवटीमध्ये मोठा भ्रष्टाचार या सर्व नगरपालिकांमध्ये, महानगरपालिकांमध्ये झालेला आहे. त्यामुळे लोक त्रस्त आहेत आणि यावेळेला काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी सर्वच नगरपालिका, नगरपंचायतमध्ये विजयी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे. मी सांगितलं ना, ग्रामीण भागामध्ये म्हणजे नगरपंचायत, नगरपालिकांचा जर विचार केला तर आपण बघा आज दर्यापूरची काय परिस्थिती आहे, अंजनगावची काय परिस्थिती, अचलपूर ही अवर्ग नगरपालिका आहे, पण ज्या प्रमाणामध्ये निधी आमच्या भागामध्ये मिळायला पाहिजे होता, विशेषतः पश्चिम विदर्भामध्ये मिळायला पाहिजे होता, अमरावती जिल्ह्याला मिळायला पाहिजे होता, कुठलाही पैसा विकासाकरता या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही आहे. प्रशासकाच्या राजवटीमध्ये आणि मुद्दामून त्यांनी नवनिर्वाचित जे सदस्य होते त्यांचा कालावधी संपल्यावर निवडणुका होऊ नाही दिल्या शासनाने आणि प्रशासकाच्या राजवटीमध्ये मन मानेल तसे ठेके, मन मानेल त्या पद्धतीने पैसा उधळला आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सर्वच नगरपालिकांमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे विकास हा एक मुद्दा असणारच आहे आणि वोट चोरी करून जे शासन महाराष्ट्रामध्ये सत्तेत आलं त्या शासनाला या निवडणुकीच्या निमित्ताने एकदा धडा शिकवा असं आवाहन आम्ही सर्व नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये मतदारांना करतो आहे. बाबतीत आमचं पक्षाचं धोरण ठरलेलं आहे. राज्य पातळीवरून स्पष्ट निर्देश आहे की पूर्ण राज्याच्या स्तरावरती कोणतेही युती होणार नाही, महायुती म्हणून आपला कुठलंही महाविकास आघाडी म्हणून तिथून काही ठरणार नाही आहे. पण स्थानिक पातळीवरती आपापले निर्णय सर्व जे जिल्हा अध्यक्ष आहे किंवा शहराचे अध्यक्ष आहे यांना मुभा दिली आहे की महाविकास आघाडीसोबतचे जे पक्ष आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला त्या ठिकाणी स्थानिक स्तरावरती जर आघाडी करायची असेल तर ती करू शकता, किंवा आघाडी जर करायची नसेल, सीट ॲडजस्टमेंट जर आपल्याला करता येत असेल तर त्या संबंधात सुद्धा निर्णय स्थानिक स्तरावर होणार.
जिल्ह्यात 10 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतच्या निवडणुका आहेत.
बरोबर बरोबर.
त्यामध्ये आपल्याला काय वाटतं, यश येईल की अपयश येईल?
नाही, यशच येणार आहे. या 10च्या 10 नगरपालिका आम्ही जिंकणार आहोत. नगरपंचायत तर आमच्याकडे, तिवसाची नगरपंचायत तर मागच्याही वेळेला आमच्याकडेच होती आणि भातकुलीमध्ये, धारणीमध्ये मला पूर्ण विश्वास आहे की आम्ही या निवडणुका जिंकणार आहोत.
महानगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याची आपली काय पूर्वतयारी आहे?
नाही, मी सांगितलं ना, आमची तयारी तर 6 महिने आधीपासून सुरू आहे. सर्व नगरपालिकांच्या स्तरावर बैठका झालेल्या आहेत, नगरपंचायतच्या स्तरावर बैठका झालेल्या आहेत आणि आमचे जे नेते आहेत, विशेषतः बबलूभाऊ देशमुख जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, वीरेंद्रभाऊ जगताप असतील, माननीय खासदार बळवंतराव वानखडे असतील, माजी पालकमंत्री माननीय यशोमतीताई ठाकूर असतील, या सर्व लोकांनी ग्रामीण भागातली सारी रणनीती अतिशय उत्तम पद्धतीने केलेली आहे आणि या सर्व नगरपालिका आम्ही जिंकणार याचा आम्हाला विश्वास आहे.
10 तारखेला अर्ज भरण्याची तारीख आहे. आपल्या पक्षाकडून किती उमेदवार अर्ज दाखल करतील?
नाही, त्या संदर्भातले अर्ज बोलवणे, त्यांची इंटरव्ह्यू घेणे ही सर्व प्रक्रिया ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या स्तरावर सुरू आहे आणि योग्य वेळी त्या संबंधातले निर्णय घेतले जातात.